जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती 2025 संदर्भात जी काही टेट परीक्षा सध्या आयोजन आहे, तर त्याचं ऑफिशियली जे नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन सध्या बघा 27 तारखेपासून परीक्षा सुरू होणार अशा पद्धतीने आलं होतं. आणि आत्ताच्या घडीला जे काही ऑफिशियली नोटिफिकेशन असेल तर ते प्रसिद्धीपत्रक देखील सध्या बघा इथं आलेलं आहे. तर आपण सकाळी तुम्हाला सांगितलं होतं की आज कोणत्याही परिस्थितीत जी काही परीक्षा परिषदेच्या वतीने परीक्षा संदर्भात जी काही डेट असेल तर ती डिक्लेअर होणार आहे आणि त्या अनुषंगाने ऑफिशियली महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने टेट परीक्षा संदर्भात जे काही प्रसिद्धी निवेदन आहे तर ते सध्या इथं प्रसिद्ध झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या संपूर्ण जे काही या ठिकाणी शाळेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा खाजगी व्यवस्थापन शाळेमध्ये पवित्र पोर्टल संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरती करण्याच्या अनुषंगाने जी काही परीक्षा घेण्यात येणार आहे टेट परीक्षा, तर त्या अनुषंगाने ऑनलाईन सध्या बघा ह्या ठिकाणी पद्धतीने आयोजित करण्यात आले आहे. सदर परीक्षेचे आयोजन 24 तारखेला सध्या बघा 24 ते 5/6 दरम्यान प्रविष्ट उमेदवारांना या ठिकाणी संख्येनुसार व उपलब्ध भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल झाल्यास परिषदेच्या संकेतस्थळावर कळवण्यात येईल असे दिनांक 25 या ठिकाणी 4/2025ला अधिसूचनेद्वारे कळवण्यात आलं होतं. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी संख्या लक्षात घेता परीक्षेचं आहे तर ते परीक्षेसंदर्भात जी काही सध्या बघा रिवाईज डेट असेल तर ती कळवण्यात येईल आणि ती डेट सध्या बघा आजच्या दिवसाला इथं आलेली आहे. तर नवीन जी काही डेट आहे तर ती बघा त्यानुसार शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 परीक्षा घेण्याचे नियोजन दिनांक 27/5/2025 ते 30/5/2025 व दुसरी जी डेट आहे ती म्हणजे 2/6/2025 ते 5/6/2025 या कालावधीत ह्या ठिकाणी करण्यात आले आहे. म्हणजे जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा 27 तारखेपासून सध्या बघा सुरुवात होणार आहे आणि 30 तारखेपासून सध्या बघा पहिला जो काही स्लॉट आहे तर तो असणार आहे. त्यानंतर 2/6/2025 ते 5/6/2025 या कालावधीमध्ये दुसरा स्लॉट सध्या बघा असणार आहे. तर सदर परीक्षेचं जे काही प्रवेशपत्र आहे तर ते प्रवेशपत्र लवकरच उमेदवारांना देण्यात येतील. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत वेळोवेळी दिलेल्या प्रवेशपत्रावर नमूद केलेल्या तसेच परीक्षा परिषदेची ऑफिशियल वेबसाईट या संकेतस्थळावरील माहिती पुस्तिकेचे किंवा सूचनाचे उमेदवारांनी काटेकोर पालन करावे अशा पद्धतीने आयुक्तांच्या वतीने हे जे पत्र आहे तर हे आजच्या दिवसाला सध्या बघा इथं निर्गमित झालेलं आहे. आता जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या बघा या ठिकाणी 2 स्लॉट देण्यात आले. एक म्हणजे 27/5 पासून तर 30/5 पर्यंत, त्यानंतर दुसरा जो स्लॉट आहे 2/6 ते या ठिकाणी 5/6/2025 हे जे काही 2 स्लॉट आहे तर ह्या 2 स्लॉटमध्ये सध्या बघा परीक्षा या ठिकाणी होणार आहे. तर आता जे काही प्रवेशपत्र असेल तर ते प्रवेशपत्र आपल्याला आज संध्याकाळी रात्रीपर्यंत किंवा मग उद्यापासून सध्या बघा आपल्याला अवेलेबल होणार आहे आणि त्या अनुषंगाने जी काही परीक्षा असेल तर त्या परीक्षेचं तुम्ही पूर्वनियोजन करा, जेणेकरून ह्या ठिकाणी जे काही सेंटर असेल तर ते सेंटर तुम्हाला आपल्याला 1, 2 आणि 3 सध्या बघा सेंटर विचारण्यात आली होती. तर कोणत्याही सेंटरला जर तुमचा नंबर आला तर त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेला पोचण्यासंदर्भात जे काही पूर्वनियोजन असेल तर ते सध्या बघा तुम्ही करून ठेवा, कारण आता कमी दिवस उरले आजची डेट आहे या ठिकाणी 23 तारीख आणि या ठिकाणी 27 तारखेला परीक्षा सुरू होणार आहे. म्हणजे अवघे तुमच्याजवळ 3 ते 4 दिवस या ठिकाणी बघा अवेलेबल आहे. म्हणजे एक दिवस तर ह्या ठिकाणी आजचा तुमचा असा गेला, तर त्या अनुषंगाने सध्या बघा तयारी तुम्ही करून ठेवा. तर ही एक महत्त्वाची जी काही ऑफिशियल नोटिफिकेशन होतं तर ते नोटिफिकेशन ह्या ठिकाणी आपल्याला सध्या प्राप्त झालं आहे. तर त्या अनुषंगाने तयारी सुरू ठेवा, जेणेकरून परीक्षेमध्ये जास्तीत जास्त जे काही मार्क असेल तर ते मार्क त्या ठिकाणी तुम्हाला मिळवता येईल. त्या अनुषंगाने 200च्या 200 प्रश्न अटेम्प्ट करण्याचा सध्या प्रयत्न करा. तर सध्या ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी ऑफिशियली वेबसाईटवर प्रवेशपत्र सध्या बघा अवेलेबल झालं, त्या अनुषंगाने तुम्हाला पुढील जी काही अपडेट असेल तर ती तात्काळ सध्या बघा तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्याजवळ पोहोचवण्यात येईल. त्या अनुषंगाने तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील ज्या काही घडामोडी असेल तर त्या तुमच्यापर्यंत तात्काळ सध्या बघा पोहोचवण्यात येईल. तर सध्या ह्या जे काही दोन सध्या बघा स्लॉट आहे तर हे सध्या लक्षात ठेवा. तर आपापल्या परीने तयारी करून ठेवा. ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.